चेन स्नॅचिंग करणाऱ्या चोरट्यास धुळे एलसीबीनं अवघ्या तासाभरात जेरबंद केलंय. पोलिसांनी त्यांच्याकडून दोन लाख तेवीस हजार रुपये किमतीची सोनसाखळी हस्तगत करीत त्याला जेरबंद केलं आहे. धुळे शहरात नकाने रोडवरील शिवप्रताप कॉलनीत राहणाऱ्या हेमलता निर्मलकुमार चौधरी ह्या काल रात्री नकाने रोडवरून पायी जात होत्या. त्यावेळी त्या महादेव मंदिराजवळून पायी जात असताना समोरून रिया पेट्रोल पंपाच्या दिशेनं एक अनोळखी तरुण पायी आला. त्यानं या महिलेच्या गळ्यावर जोरानं थाप मारून जबरीनं सोनसाखळी हिसकावून पळ काढला होता. या घटनेची माहिती मिळताच पश्चिम देवपूर पोलिसांसह धुळे एलसीबीची टीमही घटनास्थळी दाखल झाली. एलसीबीनं लागलीच नदीपात्रात शोधमोहीम सुरू केलं असता सदर बा बामता हा त्यांना अंधाराचा सहारा घेऊन लपून असल्याचे निदर्शनास आले. यानंतर पोलिसांनी त्याला खाक्या दाखवताच त्यानं सोनसाखळी पोलिसांकडे देत गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी काही तासातच सदर आरोपीला ताब्यात घेतल्यानं सर्वसामान्यांमधून पोलिसांचं कौतुक होत आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
काल दिनांक बारा जून रोजी संध्याकाळी सात वाजता शिवप्रताप कॉलनीत राहणाऱ्या हेमलता निर्मलकुमार चौधरी या महिला घराकडे जात असताना नकाने रोडवर एका अज्ञात चोरट्याने त्यांच्या गळ्यातली मंगलपोत, तिचे सदोतीस ग्रॅम वजनाची अंदाजे किंमत दोन लाख तेवीस हजार ही त्याने चोरली आणि तो पळाला. ज्या पत माहिती मिळाल्याबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचे व स्थानिक पोलीस स्टेशनचे तीन चार टीम तयार करून गावामध्ये पेट्रोलिंग तसेच नाकाबंदीसाठी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सरांच्या आदेशाने लावण्यात आले होते. त्याचवेळी एक माहिती मिळाली की एक इसम हा नदीपात्राकडे, पांझरा नदीपात्राकडे पळाल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्या ठिकाणी असलेली स्थानिक गुन्हे शाखेची टीम पात्रामध्ये उतरली. पाण्यामध्ये गळ्यापर्यंत असा तो बुडालेला होता. त्याला ताब्यात घेतल्यानंतर लक्षात आले की त्याच्याकडे ती चेन होती आणि त्या ठिकाणाहूनच त्याने ती चोरी केल्याचे निष्पन्न झाले. नंतर त्याला गुन्ह्याच्या कामी अटक केलेली आहे व आज रोजी त्याला कोर्टासमोर सादर करण्यात येईल.